आजचा खूप एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावरती सहसा कोणी जास्त बोलत नाही. तर ह्या विषयावरती आपल्याला आज अ, खूप जास्त चर्चा करायची आहे. ते म्हणजे अट्रॅक्शन आणि लव याच्यामध्ये काय डिफरन्स आहे. आता भरपूर लोकांना जे म्हणजे वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस अर्थातच अ, जे मुलं आहे की त्यांना खूप जास्त प्रॉब्लेम होतो की म्हणजे अट्रॅक्शन आणि लवमध्ये डिफरन्स काय आहे आणि ते कसं ओळखायचं आहे. तर भरपूर लोक असेल ज्याला अट्रॅक्शन म्हणजे लव म्हणतात आणि लव म्हणजे लस्ट. लस्ट माहीत नसेल तर जाऊन बघू बघा. पहिला पॉईंट म्हणजे काय, अट्रॅक्शन. अट्रॅक्शन केव्हा होते आपल्याला? जनरली आपण जेव्हा बाहेर कुठे जातो, कुठे पण जातो, जेव्हा ऑपोजिटला बघतो आपण, ऑपोजिट म्हणजे ऑपोजिट जेंडरला बघतो आणि तुमच्या मनामध्ये अचानक ते बटरफ्लायज वगैरे काय येतं, तर ते जेव्हा होतं तुम्हाला फर्स्ट टाईम बघितल्याबद्दल, तर त्याला अट्रॅक्शन म्हणतात. अट्रॅक्शन तर तेच होतं जे फर्स्ट इम्प्रेशन असतं, जे म्हणतात ना लव ॲट फर्स्ट साईट, तसं काही नसतं. पहिल्या नजरेमध्ये तर कोणाला होत नाही माझ्या हिशोबाने, ते फक्त अट्रॅक्शन असतं. अट्रॅक्शनमुळे तुम्ही ते प्रभावित होता समोरच्या व्यक्तीशी आणि ते अट्रॅक्शनमुळं तुम्हाला वाटतं की ते लव वगैरे प्रेम वगैरे आहे, तसं काही नसतं ते. सो अट्रॅक्शन त्याला आपण म्हणू शकतो. अट्रॅक्शन फक्त आपल्याला ब्युटीवरती येतं. आणि दुसरा पॉईंट म्हणजे जे असतं प्रेम लव वगैरे, तर ते केव्हा होतं, जेव्हा तुम्ही कोणासोबत जर टाईम स्पेंड करत आहे, खूप जास्त टाईम स्पेंड करत आहे, जसं एक दोन तास डेलीचे किंवा कधीतरी भेटत असाल. फ्रेंडशिपमध्ये पण सुद्धा पण तसं होतं, जेव्हा आपण एखाद्या ऑपोजिटला फ्रेंड्स फ्रेंड वगैरे बनवतो आणि रोज भेटतो वगैरे आणि टाईम स्पेंड करतो, खूप जास्त टाईम स्पेंड वगैरे करतो, तेव्हा ज्या फिलिंग्स असतात ते चेंज व्हायला लागतात आणि आपल्याला कुठे न कुठेतरी आपल्याला प्रेम जाणवायला लागतं. सो आणि प्रेमामध्ये सहसा आपण फेस फेशियल ब्युटी वगैरे बघत नाही, बाकी काही विषय बघत नाही, फक्त आपण ते मन वगैरे बघू शकतो आणि तेव्हाच ते होतं रियालिटी. म्हणजे भरपूर लोकं तुम्ही बघितले असेल की ज्यांच्या म्हणजे ऑपोजिट, एकदम ऑपोजिट आहे, तरी पण त्यांनी त्यांच्यासोबत लग्न केलेलं आहे किंवा काही असेल, काही केसमध्ये तुम्ही बघितलं असेल की एक मुलगी होती, कुठेतरी बघितली होती मी इंस्टावरती पोस्ट, तिथे ती म्हणजे फायरमध्ये जळवली होती पूर्णतः, तिने तरी पण सुद्धा तिसोबत लग्न केलं, म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की प्युअर लव. तर ते ब्युटी बघून होऊ शकत नाही आणि अट्रॅक्शन अट्रॅक्शनशिवाय प्रेम हे खूप जास्त वेगळं आहे, त्याचा तुम्ही अंदाज पण लावू शकत नाही. अट्रॅक्शनमध्ये कधीतरी तुम्हाला जाणवलं असेल की ज्यांच्यासमोर आपल्याला, ज्यांच्यासोबत आपल्याला अट्रॅक्शन होतं त्यांच्यासोबत आपल्या वाईब मॅच होत नाही, कधीच भावना वगैरे मॅच होत नाही, फक्त ते एक फेशियल ब्युटी म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि कधीच आपल्या भावना त्या समजूनसुद्धा घेत नाही. सो ते रियालिटी आहे. अट्रॅक्शन कधी पण ह्याच प्रकारे जातं आणि ते कधीच आपलं टर्न प्रेमामध्ये होऊ शकत नाही. ह्या टॉपिकवरती खूप कमी लोकं बोलतात आणि खूप जास्त महत्त्वाचा टॉपिक आहे आणि हे आपल्याला सगळ्याला माहिती पाहिजे, याच्यामुळे मी ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहे आणि काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह सांगावं, सो तुम्हाला पण हेल्प होईल. आता याच्यामध्ये मला अनुभव तर नाही असं काही गोष्टीचा, पण एक अशा प्रकारे मी सांगू शकतो, एक रिलेशनशिप कन्सल्टंटसुद्धा आहे मी, म्हणजे एक पार्ट टाईममध्ये करत होतो, त्याच्याविषयी पण तुम्हाला कुठंतरी मी माहिती सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. Back to the point, attraction कसं ओळखायचं आणि प्लस लव वगैरे कसं ओळखायचं ते आपल्याला हा जाणून घ्यायचं आहे. आता फर्स्ट ऑफ ऑल अट्रॅक्शन कधी होतं आपल्याला ते तर आपण अगोदरच बोललेलो आहे. ते ओळखायचं कसं? सपोज तुम्ही कुठेतरी गेलात, सोबत म्हणतोय मी आता, सोबत गेला कुठेतरी, टाईम स्पेंड करत आहे सोबत, फ्रेंडशिप वगैरे झाली आणि टाईम स्पेंड करत आहे आणि ते तुमच्या थोड्या पण गोष्टी ऐकत नाही जसं फ्रेंड्स वगैरे बाकीचे ऐकतात, आणि ते कुठेतरी तुम्हाला एक फायटिंगचं सीन होतं. फायटिंग म्हणजे कसं की आपल्या मनात मनात आपण स्वतःशी फाईट खेळत असतो की हे आपल्याला खरंच प्रेम करते की हे जस्ट अट्रॅक्शन आहे. अट्रॅक्शन कधी पण जे वन सायडेड असतं अट्रॅक्शन, ते ऑपोजिटला नसतं कधी, ते तुम्ही अनुभवलं पण असेल कदाचित. सो अट्रॅक्शन वगैरे ते तशा प्र प्रकारे घडून येतं. स सेकंड म्हणजे लव, तर ते कसं ओळखायचं आहे? सपोज तुम्ही टाईम स्पेंड करत आहे लोकांसोबत, ऑपोजिटसोबत, मुलगा असेल तर मुलीसोबत, मुलगी असेल तर मुलासोबत टाईम स्पेंड करत आहे आणि कुठेतरी अचानक तो कुठेतरी गायब झालेला, एकदम घोस्टिंग केली तुम्हाला, म्हणजे एक दोन दिवसासाठी कुठेतरी त्यांचं इमर्जन्सी असेल काहीतरी आणि तो गायब झालेला आहे कुठेतरी, आणि सगळ्यात जास्त तुम्ही जर त्याचा विचार करत आहे तर करत असेल तर समजून जा की कुठे न कुठे तुम्हाला पण त्याच्याविषयी काहीतरी फिलिंग वगैरे आहे. सो अशा प्रकारे तुम्ही ते ओळखू शकता. नेहमी अट्रॅक्शन आपण लवचं नाव देतो ते सरासर चुकीचं आहे. हे दोन मेन टॉपिक झाले आपले, अट्रॅक्शन आणि लव. तिसरं टॉपिक म्हणजे वन सायडेड. ते खूप जास्त दर्दनाक आहे. दर्दनाक अशा सेन्स ना की जेव्हा जेव्हा तुम्ही विचार करता तिच्याबद्दलच विचार करता, त्याच्याबद्दलच विचार करता आणि तुम्ही पर्सनल लाईफला तेवढं इम्पॉर्टन्स देत नाही जेवढं समोरच्याला देता, आणि ते समोरची व्यक्ती नेहमी आपल्याला कशा ना कशा गोष्टीमध्ये कमी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सो ते पॉईंट खूप जास्त जे वन सायडेड असतं ते खूप जास्त हार्ड आहे आणि ते प्रत्येकाला अनुभवतं कधी न कधीतरी जीवनामध्ये, जास्त करून मुलं जास्त अनुभवतात त्या गोष्टी, आणि ते खूप जास्त मी तर म्हणेल की ते व्यर्थ जातं. जागीर खान तर म्हणतो नेहमी की
एकतरफा प्यार भी रिलेशनशिप होता है।
सो ते असतं, बट ते तेवढ्याच तेवढ्यापुरतं मर्यादित असायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जातो, तुमचे एफर्ट जातात आणि तुम्हाला रिटर्नमध्ये काही भेटत नाही. सो एक मेंटॅलिटी, एक जर तुम्हाला पर्स्पेक्टिव्ह जर कोणीतरी भेटला तुम्हाला असा व्यक्ती, तर एक अशी मेंटॅलिटी ठेवा की तुम्ही तुम्हाला कधी हा भेटणार नाही, आणि सहसा जे ट्रू असतं ते त्यांचं कधीच कंप्लीट होत नाही. खूप जास्त उदाहरण पण आहे माझ्याकडे. वन सायडेडमध्ये अशी मेंटॅलिटी ठेवा की तुम्हाला ते समोरची व्यक्ती कधीच भेटणार नाही आणि त्या प्रकारे तुम्ही प्रयत्न करा आणि नेहमी जे कालावधी असतो ते तुमच्यासोबत राहण्याचा काहीतरी तुमचा एक पिरियड असेल की स्कूलमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल, कोणत्या तरी क्लासमध्ये असेल, तर ते फक्त तेवढ्यापुरतं मर्यादित ठेवा आणि त्याच्यामध्ये गुंतून बसू नका. तर वन सायडेड नेहमी अपूर्णच असतं, त्याच्यामध्ये जास्त टाईमपास वगैरे करू नका, कामाशी काम करा आणि त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा. राहिली गोष्ट अट्रॅक्शन, अट्रॅक्शन म्हणजे काय, तर आपण फक्त फेशियल ब्युटी बघतो आणि अट्रॅक्शनमध्ये असं वाटतं की आपल्याला समोरच्या व्यक्ती समोरच्या व्यक्तीवर आपल्याला प्रेम वगैरे झालं तर ते सरासर चुकीचं आहे आणि अट्रॅक्शनमध्ये नेहमी आपल्याला तसंच फील होतं. दुसरी गोष्ट, जी लवशिप असेल, जे लव असेल तुमचं प्युअर लव जे असेल कदाचित, तर ते नेहमी आपल्याला जाणवत नाही, कारण त्या त्या व्यक्तीसमोर आपल्याला सोबत राहायला आवडतं, त्याच्यासोबत गोष्टी शेअर करायला आवडतात. सो त्या गोष्टीपासून आपल्याला ते समोरच्या फिलिंग्स वगैरे येतात आणि ते लवकर जाणवत नाही, पण ज्या जेव्हा ती व्यक्ती समोरची आपल्याला आपल्यापासून लांब जाते तेव्हा ते जाणवतं. सो ते एक त्या प्रकारे एक ती म्हणू शकतो की आपण त्याला याला वगैरे म्हणू शकतो. ते व्यक्त कसं करायचं त्याच्याविषयी आपण पुढे बोलू कधीतरी. सध्या तर आपलं हे दोन टॉपिक मला मेन असे वाटले की याच्याबद्दल बोलावं. अट्रॅक्शन आणि लव खूप जास्त डिफरंट आहे याच्यामध्ये. सरासरी लोकांना ते समजत नाही की काय असतं काय नाही, आणि सो त्याच्याविषयी आपण थोडंफार बोललो, वन सायडेड पण बोललो. सो असे काही टॉपिक होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काही टॉपिकबद्दल तुम्हाला जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपल्या कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गरमी पण खूप झालेली आहे.